मराठी माणूस म्हटलं की आपसुकच काही गोष्टी आपोआप मनात येतात किंवा खरं तर ती मराठी माणसाची एक अगदी पक्की ओळखच आहे म्हणा ना. त्यांचं मराठीपण सिद्ध होतं ते याच छोट्या छोट्या खास गोष्टींमधून. अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज की असा आवाज कानावर पडला की जय हा शब्द आपसूक ज्याच्या मुखातून बाहेर पडतो तो मराठी माणूस. वडापावचा घमघमाट पसरलेला असेल अशा परिसरात कितीही घाईगडबडीत असला तरी क्षणभर थांबतोच तो मराठी माणूस. शर्मा आडनाव असणाऱ्या रोहितचं तोडकं मोडकं मराठी ऐकून ज्याचा ऊर अभिमानानं फुलून येतो तो मराठी माणूस. अशाच या मराठी माणसाची ओळख असणाऱ्या या गोष्टी प्रत्येक मराठी माणसाच्या रोमारोमात भिनलेल्या असतात. जगाच्या पाठीवर कुठेही जायचं ठरवलं तरी हे मराठीपण तुम्ही जपलंच पाहिजे. एक, सचोटी. एखाद्या मराठी व्यक्तीवर जगाच्या पाठीवरील कुठलीही व्यक्ती अगदी सहजपणे विश्वास ठेवू शकते. याचं अगदी साधं आणि स्पष्ट कारण म्हणजे मराठी माणसाचा प्रामाणिक आणि सच्चा स्वभाव. सचोटीनं वागणं, प्रामाणिकपणे काम करणं आणि इमानदारीनं मिळालेल्या पैशामधून सुखाचं जीवन जगणं ही मराठी माणसाची ओळख आहे. ती जपून ठेवणं हे मराठी जनांचं कर्तव्य आहे. दोन, छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज या अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्याविषयी असलेला अभिमान, आदर आणि सन्मानाची भावना ही प्रत्येक माणसाला आपसुकपणे लागलेली देणगी आहे. इतर अनेक गोष्टींवरून मतमतांतर मतभेद असणाऱ्या मराठी माणसांना छत्रपती शिवाजी महाराज या दैवताबद्दल सारख्याच भावना आहेत. मराठीपण जपणारा माणूस महाराजांची तसबीर आपल्या मनात आणि घरात नेहमीच ठेवतो. तीन, नथ आणि स्त्रियांचा शृंगार. पाचवारी ते नऊवारी असे साड्यांचे विविध प्रकार, निरनिराळे दागदागिने आणि त्यांच्यामुळं स्त्रियांचं जातीचं सौंदर्यसुद्धा अधिक खुलून दिसणं हे मराठमोळ्या कुटुंबाच्या सण समारंभामध्ये नेहमीच पाहायला मिळतं. या सगळ्यावर कडी करते ती म्हणजे मराठी चेहऱ्यावर खुलून दिसणारी नथ. जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी महाराष्ट्राची संस्कृती तर जपायला हवीच. चार, मराठी सण समारंभ. हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस असणारा गुढीपाडवा असो किंवा दिवाळी पहाट, मराठमोळे सण समारंभ ही एक खास ओळख ठरते. नव्या वर्षाची स्वागत यात्रा, गणपती बाप्पाच्या मिरवणुका यामधून जपली जाणारी मराठी संस्कृती आपल्याला जगभरात अनेक ठिकाणी पोहोचलेली दिसती ती मराठी माणसांमुळेच. पाच, काका मामा मावशी. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीचा आदर करणं, मान ठेवणं ही आपल्याला लहानपणापासूनच मिळालेली शिकवणूक असते. एखादा रिक्षा चालक असो किंवा बिल्डिंगचा वॉचमन, रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकणारी एखादी म्हातारी असो किंवा इतर कुणी, आदरानं हाक मारण्याची आपली परंपरा आहे. अशा व्यक्तींना आपण काका, मामा, मावशी अशा सख्या नात्यांच्या नावानं संबोधित करतो. ही सवयसुद्धा जपायलाच हवी, केवळ आपण नाही तर येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांनी. सहा, बसकाय भावा.
मित्रांना वेगवेगळी खास अशी टोपण नावं देणं, आडनावानं हाक मारणं आणि महत्त्वाचं म्हणजे जवळच्या मित्रमैत्रिणींना भावा अशी हाक मारणं ही सुद्धा मराठी माणसांची ओळख आहे. सात, वडापाव आणि मिसळ. मराठमोळ्या जेवणामध्ये अनेक पदार्थ तुम्हाला दिसतील. अगदी पुरणपोळीपासून ते श्रीखंडापर्यंत विविध गोडधोड पदार्थ, भजी, कोथिंबीर वडी, अळूवडी असे काही चटकदार पदार्थ किंवा विशिष्ट ठिकाणांची खासियत असलेले इतरही अनेक पदार्थ. या सगळ्यात मराठी माणूस दोन गोष्टी अगदी आवडीनं आणि चवीचवीने खातो आणि त्या म्हणजे वडापाव आणि मिसळ. पुणेरी, कोल्हापुरी असे मिसळीचे वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात. वडापाव म्हटलं तर मराठी माणसाचा जीव की प्राण. आठ, चहा. मराठी माणूस पक्का चहाबाज असतो असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच असं मराठीत म्हटलं जातं, ते उगाच नाही. जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी दिवसातल्या कुठल्याही वेळी चहा पिण्याची सवय मात्र सोडू नका. नऊ, राष्ट्रप्रेम. आपल्याला आपल्या राज्याबद्दल, मराठी भाषेबद्दल जितकं प्रेम आणि आदर आहे तितकाच तो देशाबद्दल सुद्धा आहे. साधं एखादं भाषण संपल्यावर सुद्धा आपण जय महाराष्ट्र म्हणण्याआधी जय हिंद म्हणतो, हे देखील त्याचंच एक उदाहरण. दहा, निसर्गप्रेम. मराठी माणसाचं निसर्गप्रेम हा देखील एक चर्चेचा विषय ठरतो. निसर्गाविषयी असलेली प्रेमाची भावना, पक्ष्यांप्रती असलेलं प्रेम ही सुद्धा मराठी माणसाची ओळख आहेच की. अकरा, रंगभूमी. मराठी माणूस म्हणजे नाट्यप्रेमी. नाटक आणि कला यांची आवड आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. त्यामुळेच रंगभूमी ही मराठी माणसाची कर्मभूमी सुद्धा आहे. बारा, राजकारण आणि क्रिकेटवर चर्चा. राजकारणात सक्रिय असणं आणि क्रिकेट खेळता येणं याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं काय असेल तर या दोनही विषयांवरती भरभरून बोलता येणं. घरच्यांसह, कट्ट्यावर, मित्रांसह आणि सोशल मीडियावर सगळीकडं या दोनही विषयांवरती चर्चा रंगतात, नाही का? तेरा, जगप्रसिद्ध मराठी व्यक्तींचा अभिमान. क्रिकेटमधील सचिन तेंडुलकर असो की गान सम्राज्ञी लता मंगेशकर किंवा विज्ञानाच्या क्षेत्रात नाव मिळवणारे जयंत नारळीकर, ज्यांनी आपल्या कामगिरीनं अवघ्या जगावर छाप पाडली, त्यांचा आपल्याला कायमच अभिमान वाटतो. महाराष्ट्राची ओळख बनून जातात त्या याच व्यक्ती. आपण जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी अशा या मराठमोळ्या कीर्तिवंतांवर असलेलं आपलं प्रेम कधीही कमी होणार नाही. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से, वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.